कांदा बागायतदार मित्रांनो, सस्नेह नमस्कार. मित्रांनो, कांदा हे नाशिक जिल्ह्याचे आणि त्याचबरोबर आता महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचे आर्थिक पीक. कांद्याची लागवड ही महाराष्ट्रात वर्षभर होते. विशेष करून कांद्याचे 3 सीझन असतात. एक पावसाळ्यात आपण कांदा लागवड करतो तो, त्यानंतर रब्बी आणि उन्हाळी कांदा. आता उन्हाळी कांद्याच्या लागवडीची लगबग ही चालू आहे. कांदा लागवडीपूर्वी आपण वाफ्यांमध्ये रोप तयार करून घेतो आणि रोप उपटून त्याचे कांद्याच्या वाफ्यांमध्ये लागवड करणे ही आपली नेहमीची पद्धत असते. आणि आता आपल्याकडे कांदा लागवड ही मोठ्या प्रमाणात सुरू आहे. कांदा लागवड करताना कांद्याचं उत्पादन चांगलं येण्यासाठी, कांद्याची टिकाऊ क्षमता वाढण्यासाठी आणि कांद्याला रोग आणि किडे यापासून वाचवण्यासाठी आपल्याला काही उपाययोजना निश्चितच कराव्या लागतील. शेतकरी मित्रांनो, कांदा पीक हे आपण जेव्हा लागवड करतो आणि लागवडीनंतर रासायनिक खतं देतो, रासायनिक खतांमध्ये जर नत्राचा वापर जास्त झाला तर कांद्याची जी सेल्फ लाईफ आहे, कांद्याची जी टिकवण क्षमता आहे, ही टिकवण क्षमता ही मोठ्या प्रमाणात कमी होते. ती टाळण्यासाठी कांदा लागवड करताना सर्व शेतकरी बांधवांनी कांद्याच्या मुळांना नासपुपा म्हणजे नत्र स्फुरद पालाश, नत्र विरघळणारे जीवाणू, स्फुरद विरघळून झाडाला देणारे जीवाणू आणि पोटॅश मोबिलाइज करणारे जीवाणू अशा तीनही प्रकारचे जीवाणू एकत्र असलेलं नासपुपा हे जे जैविक खत आहे, हे जैविक खत शेतकऱ्यांनी आपल्या शेतात वापरणं गरजेचे आहे. त्याचबरोबर कांदा पीक हे एक बल्बवर्गीय म्हणजे कंदवर्गीय पीक आहे आणि कांदा पिकाला ज्या गाठ असते कांद्याची त्याच्या खाली मुळं ही येत असतात आणि ह्या मुळांचा सांबार जर वाढला, मुळं जर चांगल्या संख्या जर वाढली तर निश्चितच कांद्याचा आकार आपल्याला अतिशय सहजपणे साध्य करून घेता येतात. जेव्हा आपण कांद्याचं रोप उपटून त्याचं पुनर्लागवड करतो त्यावेळेस आपण कांद्याच्या रोपाच्या मुळ्या ह्या नासपुपा म्हणजे नत्र स्फुरद पालाश हे तीनही विरघळणारे जीवाणू असलेले संयुक्त खत, संयुक्त जीवाणू खत आणि त्याबरोबर मायकोरायझा म्हणजेच ऑब्लिव्हॅम हे दोन्ही एकत्र करून तयार केलेल्या द्रावणामध्ये कांद्याची मुळं जर आपण बुडवली आणि तिची पुनर्लागवड जर केली तर आपले मुळांना उपमुळं फुटून म्हणजे मायकोरायझा याची वाढ त्या मुळांना अतिशय चांगल्या पद्धतीने त्या मुळांवरती होते आणि त्याला मुळांना पुढे धागे धागे असे तयार होऊन आपल्याला आपल्या शेतात असलेले जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, मुख्य अन्नद्रव्य असतील याचा पूर्णपणे अपटेक किंवा याचं उचलण्याची क्रिया अतिशय चांगल्या प्रकारे होऊ शकते. त्यानंतर कमी पाणी असलेल्या ठिकाणी सुद्धा पाण्याचा स्ट्रेस बसू नये म्हणून हा मायकोरायझा हा अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्याला कामास येईल. त्याचबरोबर मायकोरायझा हा फॉस्फरस सोल्युबलायझिंगचंही काम करतो. त्यामुळे आपल्या जमिनीत असलेला फॉस्फरस हा सोल्युबलाइज करून किंवा हा उचलून पिकास देण्यास हा मायकोरायझा अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला उपयोगी पडेल. पिकावर जो रासायनिक औषधांचा वारेमाप खर्च होतो हा खर्च कमी होईल. शिवाय यामुळे आपला उत्पादन खर्च देखील कमी होईल. कारण शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घ्या, कांद्याचं उत्पादन हे आपण गेल्या अनेक वर्षापासून घेत आहोत. कांद्याचा भाव गेल्या 20 वर्षापासून तोच आहे, मात्र रासायनिक खतं आणि औषधं याच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहे. जर आपल्याला आपलं कांदा पीक फायद्यात आणायचं असेल तर आपला उत्पादन खर्च कमी करणं आणि उत्पादन वाढवणं या दोनच गोष्टी आपल्या हातात आहे. त्यासाठी कांदा पिकाकडे आपण लक्ष देणे अतिशय गरजेचे आहे. पुढची अवस्था म्हणजे रोप लागवड झाल्यानंतर कांदा हा वाढीस लागतो आणि त्याच दरम्यान आपल्याकडे थ्रिप्स, तुडतुडे याचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव हा आपल्या कांद्यावरती होतो आणि कांद्याच्या पातीवरती असे पांढरे पांढरे ठिपके आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर कांदा पिकावरती पर्पल ब्लॉच म्हणजे जांभळा करपा हा देखील मोठ्या प्रमाणात आपल्या भागात, आपल्या विभागात आढळून येतो. त्याचबरोबर कांद्याची पात अशी वाकडी होते आणि ती खाली लोंबताना दिसते. तर या दोन्हीही घटकांचा म्हणजे पर्पल ब्लॉच असेल, थ्रिप्स असतील, तुडतुडे असतील याचा उपाययोजना करण्यासाठी आपल्याला कृषिदूत बायोहर्बलचे ओरॅकल 1.5 मिली आणि ग्लोबल 1.5 मिली हे दोन्हीही सेंद्रिय औषधं एकत्र करून आणि त्याबरोबर कांद्याच्या पिकावरती कुठलीही फवारणी करत असताना त्याच्यात साबण किंवा स्टिकर टाकणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण कांद्याची पात उभी असते आणि त्या पातीवरती औषध चिटकत नाही. तर या दोन्ही औषधांमध्ये एक ॲडॉन्सिल नावाचं स्टिकर आपण फक्त 3 लिटरसाठी 1 मिली वापरून आपण जर याचा व्यवस्थित फवारा दिला तर आपल्या पिकाचं पर्पल ब्लॉच असेल, त्यानंतर तुडतुडे असतील, थ्रिप्स असतील, यापासून पूर्णपणे संरक्षण होईल. शेतकरी मित्रांनो, साधारण पाथीच्या म्हणजे पात खुडण्याच्या अवस्थेत ज्यावेळेस कांदा येतो म्हणजे साधारण महिन्यानंतर आपल्या कांद्याची वाढ आणि जेवढ्या पाथींची संख्या जास्त असेल तेवढे कांद्याचे पापुद्रे आतमध्ये जास्त येतात आणि प्रत्येक पापुद्रा म्हणजे 2 mm कांदा, 2 ते 3 mm कांद्याची साईज वाढते. हे लक्षात घेणे अतिशय गरजेचे आहे. त्यासाठी आपल्याला कांद्याच्या पिकाला जास्त पात येण्यासाठी आपण ॲलियम हे कृषिदूत बायो हर्बलचं औषध 2 मिली प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन पिकाच्या कालावधीत 1 ते 2 वेळा जर फवारा दिला तर आपले पीक अत्यंत उत्तम येईल आणि पिकाची वाढ असेल, पाथींची संख्या असेल, अतिशय छान येईल. ॲलियममध्ये आपण कांद्यापासूनच एक्स्ट्रॅक्ट केलेले सल्फर आहे आणि अमायनो ॲसिड आहे. या दोन्ही घटकांमुळे कांद्याची वाढ ही अतिशय अप्रतिम होईल. त्याचबरोबर कांदा पीक हे कीड आणि रोगास बळी पडणार नाही. हे दोनही उपाय आपण जर केले तर निश्चितच आपलं कांदा पीक कमीत कमी खर्चात अतिशय चांगले आपल्या हातात येईल. त्याचबरोबर कांद्याची टिकवण क्षमता सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने वाढेल.